केंद्रीय गृहमंत्री नामदार अमित शाह यांनी घेतले प्रभू त्र्यंबकराजाचे व निवृत्तीनाथ महाराजांचे दर्शन. भारताचे गृहमंत्री नामदार अमित शाह यांनी सपत्नीक ज्योतिर्लिंग भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन तर घेतलेच, पण उद्या दिनांक 25 रोजी संत निवृत्तीनाथ महाराज यांची वार्षिक यात्रा असल्याने त्यांनी आज दशमीच्या दिवशीच दिनांक 24 रोजी त्र्यंबकेश्वर मंदिरातून कारने संत निवृत्तीनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेऊन नंतर कारने उदासीन बडा आखाड्याच्या जागेत हेलिपॅडवर परत गेले. हा दौरा फक्त 20 मिनिटांचा होता, पण नियोजित कार्यक्रमाव्यतिरिक्त संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ संजीवन समाधीचे दर्शन घेतल्याने त्यांचा दौरा 30 मिनिटांचा झाला. दरम्यान आज सकाळपासूनच त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आला होता. तथापि वारकरी भाविकांच्या दिंड्या शहरात येत होत्या. त्यांचा उत्साह नेहमीप्रमाणेच होता. ते मंदिरात निर्विघ्नपणे दर्शन करत होते. गर्भगृहात न जाता त्यांनी मंदिराच्या सभामंडपातच खुर्च्या टाकून धार्मिक पूजा विधी केला. नंतर आरती पुष्पांजली केली. पूजेचे पौरोहित्य त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त तथा पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, वेदशास्त्र संपन्न लक्ष्मीकांत थेटे, महेंद्र थेटे शिखरे यांनी केले. त्यानंतर कोठी हॉलमध्ये आदराने नेण्यात येऊन त्यांचे स्वागत सत्कार, भगवान त्र्यंबक राजाच्या पंचमुखी मुखवट्याचे दर्शन, हार घालून घेतले आणि तेथून निवृत्तीनाथ मंदिराकडे रवाना झाले. यावेळी चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. दरम्यान त्यांच्या समवेत त्यांच्या धर्मपत्नी उपस्थित होत्या. तर माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, नामदार चंद्रशेखर बावनकुळे, नामदार गिरीश महाजन, नामदार माणिकराव कोकाटे, नामदार मुरलीधर मोहोळ, आमदार सीमाताई हिरे, आमदार हिरामन खोसकर, भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर आदी नेते उपस्थित होते. तर त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त कैलास घुले, पुरुषोत्तम कडलक, स्वप्नील शेलार, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी व देवस्थान ट्रस्टच्या सचिव डॉक्टर सौ श्रिया देवचके, सौ रुपाली भुतडा, प्रदीप तुंगार, सत्यप्रिय शुक्ल आदी उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.